सामन्याला सुरुवात दरम्यान महाराष्ट्र संघाचा खेळाडू रोशन आपल्या उजव्या कोपऱ्यात शांत अशी चढाई करतो. संघाला आजमावतो. 2-1 2-2चं क्षेत्ररक्षण. पाहूया, सुंदर असा गोल टिपण्याचा प्रयत्न, परत शांत होत आहे क्षेत्ररक्षणाने परत. दरम्यान पुन्हा एकदा वाघजाई संघाचा अंकुश जाधव, एक नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या उजव्या कोपऱ्यात थोडीशी शांत आणि संयमित चढाई पाहायला मिळते ती आमच्या या खेळाडूकडून. 2-1 2-2चं क्षेत्ररक्षण. पाहूया. पुन्हा एकदा शांत होता. पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू रोशन आपल्या डाव्या कोपऱ्यात. पाहूया, सुंदर अशी चढाई आणि एक गडी टिपण्यात यश. हॅलो, हॅलो.
दरम्यान या ठिकाणी रुपेश पेंढारी एमटी रेड्डी आपल्या प्रांगणात सरकत आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा रेडवर येतोय. एक जबरदस्त असं बहारदार चढाई होतोय. मजबूत बांधाचा चढाई होतोय. जर्सी क्रमांक 1, 2-2 1-2चे वेळ रचना आहे. या ठिकाणी मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला आणि एक गुण जातो. दरम्यान do or die. Rupesh Pendhari पुन्हा एकदा भरोसा टाकला जातोय मुंबई संघाकडून. रेड मार्कवर आहे रुपेश पेंढारी. Once again raid mark Rupesh Pendhari. या ठिकाणी डावा कोपरा रक्षक जबरदस्त टॅकल होतोय. वा गुरु, क्या बात आहे. दाद द्यावी आणि दाद घ्यावी अशा प्रकारचा टॅकल होता आणि एक गुण जातोय. दरम्यान पुन्हा एकदा रोशन सज्ज होतोय. जर्सी क्रमांक 1 आपल्या संघाकडे उत्तम असा खेळ करत आपल्या संघाला चांगल्या प्रकारे उत्तम अशी कामगिरी करत योगदान देत असतो. अमर सेवा कला निकेतन मंडळ सोनवडे टेंबलवाडी या ठिकाणी भव्य अशा प्रकाश झोतातील निमंत्रित आणि पंचक्रोशी संघांच्या कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या होत्या आणि त्या संपूर्ण स्पर्धेदरम्यान प्रथम क्रमांकावर ठक्कर रुक जाना जिन्हें मंजूर नहीं, उनके लिए तो कोई भी मंजिल दूर नहीं. पुन्हा एकदा रेड मार्कर असेल आदित्य पातेरे. जर्सी क्रमांक 9 मैदानात पाचारण केलं जाते. आदित्य पातेरे एक दमदार असे दोन्ही संघ, एका बाजूला यजमान संघ अर्थात पातेरवाडी मुंबई संघ आणि काटेकी टक्कर देण्यासाठी सज्ज झालाय.
आदित्य पातेरे नक्कीच यारी दोस्ती माळवाशी संघाकडून आक्रमण होताना आपण बघतोय. रोशन, पुन्हा एकदा रोशन सज्ज असेल की
हॅलो हॅलो, सुरेश पातेरे कृपया व्यासपीठावर या. सुरेश पातेरे मंडळाची विनंती आहे आपल्याला.
दरम्यान पुन्हा एकदा रोशन, एक जबरदस्त कामगिरी करणारा बहादूर चढाई येतो. मात्र या ठिकाणी एम्प्टी रेड आहे, कारण पहिल्या सत्राचा खेळ आहे, थोडासा संयम असणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा त्याला बाद देण्यासाठी येतोय अंकेश जाधव. Do or die third raid. 3-0 अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. वाघजाई साडवली मुंबई संघाला अजून देखील आपलं खातं खोलता आलेलं नाहीये स्वतःच्या मैदानावर, होम ग्राउंडवर. या ठिकाणी मात्र उजवा कोपरा रक्षक टिपला जातोय जबरदस्त स्पर्धेची. दरम्यान आदित्य पुन्हा एकदा दुसरा चढाईचा इशारा आहे.
यानंतरचा होणार सामना वाघजाई साडवली बी विरुद्ध RS Kasba. Waghjai Sadavli बी विरुद्ध RS Kasba.
आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. जर या ठिकाणी रोशनला जर बंद केला गेला तर दोन गुण मिळू शकतात. सुपर टॅकलची नामी संधी आहे. मात्र संयम ज्याला आपण म्हणतो, आक्रमकता, कबड्डी म्हटलं तर आक्रमकता हवी, मात्र त्या आक्रमकतेला संयम असणं, संयमाची जोड असणं तेवढंच गरजेचं असतं. दोन्ही संघांसाठीचा महत्वाचा सामना. ऋषिकेश पातेरे रेडवर करतोय. ऋषिकेश पातेरे. एक गुण जातोय आणि संघाचं खातं खोललं जातं. 5-1 गुण फलकावर सामना सुरू असतानाच पुन्हा एकदा रेडवर असेल रोशन. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. जर रोशनला जर बंद केला गेला तर दोन गुण मिळू शकतात. बघायचं मैदानात काय घडतंय, बिघडतंय. दरम्यान 5-1 अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. दोन्ही संघांसाठीचा अतिशय महत्वाचा सामना आहे की या स्पर्धेतील आजच्या दुसऱ्या दिवसातील रंगणारा हा पहिलाच सामना पहिल्या सत्रामध्ये आपण पाहतोय. एक जबरदस्त असे दोन्ही संघ आहेत.
दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 7 मैदानात येतो ऋषिकेश. या आधीच्या चढाईमध्ये गुण हासिल केला होता आपल्या संघाला. चांगले उभारून देण्याचा नक्कीच प्रयत्न होणार. या मैदानावर कमबॅक करण्याचा प्रयत्न ऋषिकेश कडून होणार, कारण समोरचा संघ आहे, गुणांच्या आघाडीवर मोकळा झालेला संघ आहे. आता मात्र इशारा दिला जातोय do or die तिसऱ्या चढाईचा आणि या तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागेल, अन्यथा शिटिंग ब्लॉकमध्ये. आणि अशा स्वरूपाचं आक्रमण असताना रनिंग किक करण्याचा प्रयत्न होता आणि या ठिकाणी मात्र सक्सेस होतो रनिंग किक. मैदानाच्या बाहेर जावं लागतं कोणाला तर आदित्य पातेरेला. दरम्यान प्रथमेश जाधव रेडमार्क येतोय. प्रथमेश जाधव जबरदस्त टॅकल होतो आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय यारी माळवाशी संघाला. आता मात्र शेवटचा defender. 1 + 2 = 3 point. भक्कम अशा 3 गुणांनी गुणांचा तालुका चालवला जातो. दरम्यान रुपेश पेंढारी पुन्हा एकदा मैदानात येतोय. जबरदस्त खेळ आपण बघतोय. रुपेशला टॅकल होतोय. दरम्यान रोशन रेडमार्क रोशन, एक मजबूत बांधाचा चढाई होता रोशन. एक जबरदस्त असा रोशन आपल्या आगळ्या शैलीनं स्टाईलनं आक्रमण करत प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय. कोणताही धोका नाहीये त्या ठिकाणी. दरम्यान आदित्य पातेरे पुन्हा एकदा रेडमार्क येतोय. जर्सी क्रमांक 9. आता मात्र 2-2-1-2 ची व्यूहरचना. फुल ऑन फुल आउट संघ आहे. महाराष्ट्राच्या लाल मातीचा मर्दानी खेळ, थोडीशी ताकद, थोडंसं टेक्निक आपण पाहतोय. रंगलेला सामना, पहिल्या सामन्यामध्ये पहिल्या सत्राचा खेळ सुरू. दरम्यान मजबूत बांधाच्या चढाई होतोय यारी दस्ती माळवासा संघाकडून. चढाईसाठी सज्ज होता. कोणताही धोका नाहीये. त्याला बाद देण्यासाठी येतोय आदित्य पातेरे.
एम्प्टी रेड त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा येतोय. तिसऱ्या चढाईचं आव्हान असेल. आता मात्र तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय. एखादा गुण घेण्याची गरज आहे. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई, ज्याला आपण म्हणतो की सलग दोन निष्फळ चढाई ठरल्यानंतर तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागतो. या ठिकाणी मात्र चामकी पकड मारावं लागेल. वगैरे क्या बात आहे. दरम्यान तिसऱ्या चढाईसाठी सज्ज होतो आदित्य पातेरे. एक जबरदस्त 11-3 अशा गुण फलकावर मध्यंतराचा खेळ संपतोय. 11 गुण आहेत यारी दोस्ती माळवासी संघाचे आणि 3 गुण आहेत साडवली मुंबई संघाचे, पातेरेवाडी मुंबई संघाचे.
यांना पहिला पुकार देण्यात येत आहे. साडवली पातेरेवाडी ब संघ आणि कसबा संगमेश्वर यांना पहिला पुकार. कृपया बाहेर जे प्रेक्षक वर्ग उभा आहे, कृपया ग्राउंडमध्ये या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. बाहेर उभं ताटकळत न बसता आतमध्ये येऊन या नेटवर बसण्याची व्यवस्था आपली सर्वांना केलेली आहे. तरी कृपया सर्वांनी आतमध्ये ग्राउंडमध्ये आतमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. दरम्यान पातेरेवाडी मुंबई आणि दोस्ती यारी माळवासी पाहूया मध्यंतरानंतर 11-3 आणि माळवासी संघाचा उंच असा खेळाडू हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न करत होता आणि सुखरूप आपल्या मैदानात परत. पातेरेवाडी मुंबई संघाचा आदित्य पातेरे स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये मध्येच गडी टिपण्याचा प्रयत्न पाहूया आपल्या संघासाठी. खास करून मुंबईवरून या ठिकाणी या संघ ह्या खेळायला आलेले आहेत आणि कुठलाही न गुण घेता सुखरूप आपल्या मैदानात परत. पुन्हा आता दोस्ती यारी माळवासी संघाचा 1 नंबर जर्सी परिधान केलेला उंच असा मजबूत खेळाडू गडी टिपण्याच्या प्रयत्नात, परंतु अपयशी होतोय, वेळ काढतोय आणि सुखरूप आपल्या मैदानात मध्येच पुन्हा घुसण्याचा प्रयत्न करतोय, पाहूया आणि सुखरूप आपल्या मैदानात परत. मुंबई पातेरवाडी संघाचा 7 नंबर जर्सी परिधान केलेला ऋषिकेश पातेरे पाहूया स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात मध्येच गडी टिपण्याचा प्रयत्न आणि त्याची पकड होते. या क्षणी आपण गुण फलक पाहतोय की दोस्ती यारी माळवासी 11, 12 आणि वाघजाई पातेरेवाडी 3.
8 गुणांची आघाडी दोस्ती यारी माळवासी संघाकडे आहे. पाहूया माळवासीचा खेळाडू पूर्ण मैदान आणि त्याची उत्कृष्ट शकता. माळवासीचा खेळाडूने एका डावामध्ये 4 गडी टिपले आहेत. पातेरेवाडी मुंबई संघाकडे आहे. पातेरेवाडी संघाचा उंच असा खेळाडू अंकित जाधव पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघाकडे किती गुण आणतो तो आणि मध्येच गडी पण टिपण्याचा प्रयत्न, परंतु अजूनही अपयशी आहे. पूर्ण संघ खेळतोय आणि त्याची पकड होते, पकड होते. पुन्हा एकदा दोस्ती यारी माळवासी संघाचा 1 नंबरचा खेळाडू 7 नंबर जर्सी परिधान केला ऋषिकेश पातेरे. माळवासीच्या 7 खेळाडूंसमोर
अक्षय पातेरे
आणि त्याची पकड
अक्षय पातेरे.
ऋषिकेश पातेरे यांची पकड होते. माळवासीचा पुन्हा एकदा आता मात्र खोलवर चढाई करण्याचा प्रयत्नात पाहूया. 1 नंबर जर्सी परिधान केलेला वाशी संघाचा खेळाडू पातेरवाडी वाघजाई च्या 6 आणि एक गुण मिळवण्यात यशस्वी होतोय रुपेश. आता मात्र रुपेश पेंढारी 2 वेळा त्याची पकड झालेली होती. आता पाहूया आपल्या संघासाठी किती गुण आणतोय. या क्षणी डाव्या पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात असतो. पाहूया, 2 वेळा पकड झाली होती आणि आता गडी अपयशी. माळवेशी संघाचा मजबूत असा खेळाडू स्वतःच्या डाव्या कोपऱ्यातून खेळून मध्यंतरी उभा आहे, वेळ काढतोय. आता मात्र गुणफलक शेवटची 5 मिनिटं शिल्लक आहेत. शेवटची 5 मिनिट. 22, साडवली 3 आणि माळवासी 22. शेवटची 5 मिनिट फक्त शिल्लक राहिलेले आहेत सामना संपण्यासाठी. आणि आता मात्र परत पुन्हा रुपेश पेंढारी या ठिकाणी आपली चढाई करतोय. पाहूया आपल्या संघासाठी आणि तिची 4 वेळा पकड झालेली आहे. रुपेश पेंढारी बाद. मुंबई पातेरेवाडी संघाचे 4 खेळाडू समेत मोर्या माळवासीचा 1 नंबर जर्सी परिधान केलेला उंच असा खेळाडू स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये मध्येच गडी टिपण्याच्या प्रयत्नात. पाहू आपल्या संघासाठी सुंदर असं कसबा संगमेश्वर आणि साडवली वाघजाई पातेरेवाडी बी संघ यांना दुसरा पकड देण्यात येत आहे. मुंबई स्थानिक. शेवटची 4 मिनिट शिल्लक. वाघजाई पातेरेवाडी ब संघ मुंबई आणि संगमेश्वर कसबा यांना दुसरा पुकार देण्यात येत आहे. शेवटची 4 मिनिट, सामना संपायला शिल्लक. या ठिकाणी आपण गुण फलक पाहतोय की माळवासी 23 आणि पातेरेवाडी 3, तब्बल 20 गुणांची आघाडी. शेवटच्या 4 मिनिटामध्ये पाहूया आपण कोण जिंकतोय. सामना संपायला शेवटची पकड, उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. पकड अंकेश जाधव, प्रथमेश जाधव, रोहित पातेरे आणि आदित्य पातेरे यांनी उत्कृष्ट अशी माळवासीच्या खेळाडूची अशी सुंदर अशी पकड केलेली आहे. पुन्हा एकदा आता मात्र ऋषिकेश पातेरे पूर्ण संघ हलवतोय आणि हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया आपल्या संघासाठी. शेवटची 3 मिनिट फक्त शिल्लक राहिलेले आहेत. 3 मिनिटामध्ये या क्षणी माळवासी 23 आणि पातेरेवाडी मुंबई 4. तब्बल उत्कृष्ट अशी पकड, वा, अपयशी होतोय आणि 2 गुण मिळून गेला ऋषिकेश. थर्ड रेड, थर्ड रेड आणि त्याची पकड होते. ऋषिकेश पातेरे यांची पकड होते. पातेरेवाडी संघाचा एकमेव खेळाडू रोहित पातेरे आणि अंकित जाधव दोघे शिल्लक. पाहूया, लास्ट 1 मिनिट शिल्लक राहिलेला आहे. शेवटचं 1 मिनिट, सामना संपायला शेवटचं 1 मिनिट. या क्षणी आपण गुण फलक पाहतोय, पातेरेवाडी 4 आणि माळवासी 25.
पातेरेवाडी 4 आणि माळवासी 26. सामना काही क्षणात संपणार आहे. शेवटची राईड अंकेश जाधव यांची. पाहूया शेवटची रेड अंकेश जाधव आणि संपला सामना, संपला असे पंच घोषित करतात. या क्षणी माळवासी 26 आणि पातेरेवाडी 4. विजयी मोर्या माळवासी. कृपया.
यानंतर होणार सामना वाघजाई साडवली मुंबई विरुद्ध RS Kasba. दोन्ही संघाने मैदान.